नववर्षाचे स्वागत श्रींच्या दर्शनानं विदर्भाची पंढरी शेगावमध्ये भाविकांची गर्दी. नववर्षाचा प्रारंभ देवदर्शनानं शेगावात भक्तांची मांदियाळी. लाखो भाविकांनी घेतले श्रींचं दर्शन. श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनानं नववर्षास प्रारंभ. दर्शनासाठी भाविकांच्या मोठ्या रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. नवीन वर्ष आनंदात जावे यासाठी संत गजानन महाराजांना साकडे. बुलढाणा एक जानेवारी या नव्या वर्षाच्या निमित्तानं प्रति पंढरपूर मानल्या जाणाऱ्या संत नगरी शेगावात भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाली. मंगळवारी सायंकाळपासूनच हजारोंच्या संख्येनं भाविक शेगावात दाखल झाले होते. नवीन वर्ष आनंदात जावं यासाठी श्रींचे भक्त दाखल झाले. हजारोंच्या संख्येनं आलेल्या भक्तांना महाप्रसादाची आणि दर्शनाची चोख व्यवस्था देण्याचा प्रयत्न संस्थांच्या वतीनं करण्यात आलाय. सरत्या वर्षाला निरोप देत नवी स्वप्न, नवी आशा, नवी उमेद व नाविन्याची कास धरत नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी अनेकांनी संत नागरी शेगाव गाठून श्रींच्या चरणी माथा टेकला. मंदिरात पहाटेपासूनच गर्दी दिसून आली. सकाळी पाच वाजल्यापासून भाविक रांगेत दर्शनासाठी उभे दिसून आले. भक्तांची गर्दी पाहता मंदिर रात्रभर भक्तांसाठी खुले ठेवण्यात आले होते.
शेगाव येथे काल रात्रीच आम्ही परभणीहून आलेलो आहोत आणि या ठिकाणी आल्यावर खूप प्रसन्न वाटते. या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात ही माऊलीच्या चरणाच्या दर्शनाने करा करण्याची एक इच्छा होती आणि ती आज कंप्लीट करण्यासाठी, पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
काय मागितलं?
आणि देव देवाच्या चरणी असं मागितलं आहे की सर्व ज- भारतातले लोक सुखी, आरोग्य त्यांना लाभू दे आणि सर्वांना सुखी ठेव, त्याचबरोबर माझ्या परिवाराला सुद्धा सुखी ठेव, एवढी माऊलीच्या चरणी प्रार्थना केली. धन्यवाद.
काय
अ, श्री गजानन महाराज की जय. अ, माझं नाव अश्विनी वैभवराव जाधव. मी वर्धेवरून आलेली आहे. आम्ही अ, क मंगळवारीच आलेलो आहो. आम्ही अ, दर्शन वगैरे घेतलं. इथली स्वच्छता, इथली शांतता वगैरे बघून माझं मन खूप प्रसन्न झालेलं आहे. मी गजानन महाराजांची खूप मोठी भक्त आहे. मी अ, वयाच्या दोन हजार वीसपासूनच त्यांची पोथी वगैरे त्यांचं खूप अ, खूप असं माझ्या ड अ, त्यां त्यांच्यावर खूप अशी माझी श्रद्धा वगैरे आहे. आणि अ, माझी या गजानन महाराजांवर खूप अ, श्रद्धा आहे.
काय साकडं घातलं तुम्ही?
आणि मी लग्नानंतर पहिल्यांदाच माझ्या मुलासोबत आणि माझ्या हजबंडसोबत पहिल्यांदाच आलेली आहे आणि माझं मन खूप प्रसन्न झालेलं आहे.
काय साकडं घातलं?
की मुलगा झाल्यानंतर मी पहिल्या दर्शनासाठी इथेच येईल म्हणून मंदिरामध्ये.
मी भानुदास पंढरीनाथ देवकर, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. मी गेल्या पाच वर्षापासून श्रीच्या दर्शनासाठी येतो. सेवाभावी एकदम व्यवस्थित दर्शन होतं आणि व्यवस्थित सगळं.
काय साकडं घातलं आज?
आज संकल्प कुठलाही नाही आहे, फक्त सुखी संसार आणि सुखी राहावा सगळ्यांनी बस.